आपण पाहत आहात yuvagram twenty four news. सडेतोड बातम्या म्हणजे फक्त युवाग्राम न्यूज नेटवर्क.
सांगली महापालिका हद्दीत बेकायदेशीर आणि निकृष्ट दर्जाच्या विनापरवाना लावलेल्या होर्डिंगवर चौकशी करून योग्य ती कारवाई करावी अशी मागणी शिवसेना सांगली उपजिल्हा प्रमुख उमाकांत कार्वेकर यांनी केली आहे. याबाबत आज महापालिका आयुक्त शुभम गुप्ता यांना निवेदनही देण्यात आले आहे. एका होर्डिंगच्या परमिशनवरती अनेक होर्डिंग सांगली महानगरपालिका हद्दीत लावले आहेत असा आरोप ही शिवसेना नेत्यांनी केला आहे. ज्या अधिकाऱ्यांनी सदर होर्डिंग धारकांना बेकायदेशीर होर्डिंग लावण्यासाठी मदत केली आहे अशा महापालिकेतील अधिकाऱ्यांवर ही कारवाई करावी अशी मागणीही यावेळेला करण्यात आली आहे. मुंबई येथील घाटकोपरमध्ये झालेल्या घटनेची पुनरावृत्ती सांगली महापालिका क्षेत्रात होऊ नये याची खबरदारी घ्यावी अशी मागणीही यावेळेला करण्यात आली आहे. येत्या सात दिवसात या होर्डिंगवर कारवाई केली नाही तर शिवसेना स्टाईलने आंदोलन करू असा इशारा शिवसेना सांगली उपजिल्हा प्रमुख उमाकांत कार्वेकर यांनी दिला आहे. यावेळेला सचिन कांबळे, रावसाहेब घेवारे, राणीताई कमलाकर, प्रभाकर कुरळपकर, विनायक येडके, धर्मेंद्र आबा कोळी, संजय सुतार, पायलताई पाटील, रेखाताई गोसावी, शिलाताई आपटे हे उपस्थित होते.
आज शिवसेना सांगली जिल्ह्याच्या वतीने आमच्या शिष्टमंडळाने महानगरपालिका आयुक्त सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका आयुक्तांना जे बेकायदेशीर होल्डिंग आहे ते होल्डिंगच्या संदर्भात कारवाई करण्यासंदर्भात निवेदन सादर केलेलं आहे. या निवेदनात आम्ही असं म्हणलेलं आहे की घाटकोपरमध्ये काही दिवसापूर्वी जो अपघात घडला बेकायदेशीर होल्डिंगच्या माध्यमातून, त्याच्यामध्ये चौदा लोकांचे प्राण गेलेले आहेत. तसाच प्रकार सांगलीमध्ये होण्याची शक्यता आहे आणि ह्यामुळे ह्यांच्यावरती कारवाई होणं गरजेचं आहे आणि लवकरात लवकर याच्यावर कारवाई व्हावी याकरता शिवसेनेच्या शिष्टमंडळाने आयुक्तांना निवेदन दिलं. आणि या निवेदन देत असताना आयुक्तांनी असे सांगितले की सांगलीमध्ये तीस ते पस्तीस बेकायदेशीर होल्डिंग आहेत आणि त्यांच्यावर आम्ही कारवाई करतोय आणि अजून काय असतील तर ते पाहून आम्ही कारवाई करून आपल्याला कळवतो. आपल्या निवेदनात आम्ही असा इशारा दिलेला आहे की येत्या आठ दिवसामध्ये आयुक्तांनी पूर्ण होल्डिंगवरती बेकायदेशीर होल्डिंगवरती कारवाई जर केली नाही तर शिवसेना स्टाईलने अत्यंत तीव्र पद्धतीने आंदोलन केले जाईल आणि ह्याची सर्व जबाबदारी महानगरपालिका प्रशासनाची असेल असा आम्ही त्यांना इशारा दिलेला आहे. महानगरपालिका क्षेत्रामध्ये आमच्या माहितीमध्ये असा आलेला आहे, आदळात आदळात आलेला आहे की एका टोकनच्या नावाखाली जे होल्डिंग उभा केली जातात ती एक टोकन घेऊन त्याच्यावरती चार चार पाच पाच ठिकाणी होल्डिंग लावली जातात आणि अशा प्रकारची होल्डिंग लावून लावायला परवानगी देणारे अधिकारी हे एक आर्थिक व्यवहार करूनच हे करत असतील असा आमचा आरोप आहे. त्याचबरोबर हे होल्डिंग लावायला लावणारे जे कोणी असतील ते सुद्धा याला जबाबदार आहेत. आणि आम्ही अशी मागणी केलेली आहे निवेदनामध्ये की ह्यांच्यावरती आणि त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करावा.